आयुष्याच्या गणिताचं एक सूत्र आहे मित्रांनो, आनंदी राहायचं आहे मग Attachment सोडून द्या, मग ती कुणासोबतही असो. डोळ्यात अश्रू तेव्हाच येतात जेव्हा व्यक्ती खरी असते, परंतु दुःखाची बाब हीच आहे की खऱ्या माणसांना समजून घेणारं कुणीच नसतं. माणूस फार मतलबी प्राणी आहे. त्याला जेव्हा तुम्ही आवडतात तेव्हा त्याला तुमच्यामधील चुका दिसतच नाही आणि जेव्हा तुम्ही त्याला आवडत नाही तेव्हा त्याला तुमच्यामध्ये एकही चांगली गोष्ट दिसत नाही. मित्रांनो, प्रेम करणं हे अजिबात चुकीचं नाहीये, परंतु आपले स्वप्न सोडून, आपले ध्येय विसरून, आपल्या जवळच्या लोकांना दूर करून प्रेम करणं म्हणजे प्रेम नाही तर तो वेडेपणा आहे. ना मैत्री मोठी असते ना प्रेम मोठं असतं. जी व्यक्ती खऱ्या अर्थाने नातं निभावते ती व्यक्ती मोठी असते. फक्त म्हटल्याने कोणी आपलं होत नसतं. प्रेम आहे म्हटलं म्हणजे प्रेम होत नसतं. जे नातं मनातून निभावलं जातं तेच खरं नातं असतं. दुःख सोसून सोसून माणूस फक्त हसणंच नाही तर रडणं देखील सोडून देतो. ज्या व्यक्तीकडून जेवढ्या जास्त अपेक्षा ठेवल्या जातात ती व्यक्ती तेवढी जास्त तुम्हाला दुखावते. मग खुश राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर लोकांकडून कडून विनाकारणच्या अपेक्षा ठेवूनच सोडून द्या. कुठल्याही नात्याची सुरुवात होताना आपल्याला ती व्यक्ती हवी हवीशी वाटते, तिच्याशी बोलावंसं वाटतं आणि नंतर काही लोक आपल्या सोयीनुसार वागू लागतात. अशा वेळी दुसऱ्याला अजिबात कळत नाही की त्याला नेमकं काय झालं आहे, समोरच्या व्यक्तीला नेमकं काय झालं आहे, तो असा का वागतोय, ती अशी का वागते. अशा वेळी एकदा विचारा, दोन वेळा विचारा, समजवा, कारण रागावलेली व्यक्ती समजून घेते, परंतु व्यक्ती जर बदललीच असेल तर तुमच्या समजवण्याचाही काहीच उपयोग होत नाही. समजावतो तोच ज्याला नात्याची गरज असते, समजून घेतो तोच ज्याला नात्याची गरज असते, परंतु समजावल्यावरही जो समजून घेत नाही त्याला नात्याची गरज नाही, हे समजून घ्या मित्रांनो. झोपलेल्याला जागं करता येतं, परंतु झोपेचं सोंग घेतलेल्या व्यक्तीला तुम्ही कधीच जागं करू शकणार नाही. एखाद्या व्यक्तीला मनापासून जीव तेव्हाच लावा जेव्हा ती व्यक्ती तुमच्या विश्वासाच्या लायकीची असेल, कारण आपल्या आयुष्यातून हे लोक लगेच निघून जातात, परंतु आठवणींमधून जाण्यासाठी पूर्ण आयुष्य निघून जातं. एखाद्या व्यक्तीला खूप जीव लावला, खूप मनापासून त्याला आपलंसं मानलं तरी तो तुमची कधीच कदर करणार नाही. यापेक्षा चांगलं आहे की त्या व्यक्तीला तेवढाच इम्पॉर्टन्स द्या जेवढा ती व्यक्ती तुम्हाला देते. आपुलकी तेवढीच दाखवा जेवढी समोरून मिळते, म्हणजे नंतर तुम्हाला आयुष्यात रडावं लागणार नाही. ना रुसण्याची भीती, ना समजूत काढण्याचा प्रयत्न. आता मनातूनच उतरलेल्या लोकांकडे तक्रारच कसली. जिथे तक्रारी असतात तिथे नातं बोलकं असतं. परक्यांकडे न तक्रारी असतात न हक्क आपले.
आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching.